महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या मार्गदर्शनाखाली karjat शहर शिवसेनेची बैठक संपन्न. शनिवार दिनांक 28 सप्टेंबर 2024 रोजी बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालय karjat येथे karjat शहरातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची बैठक पार पडली आणि या प्रसंगी पुढील येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून चर्चा झाली. जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत विविध karjat शहरातील निवडणूक नियोजन संदर्भात आपण पदाधिकारी म्हणून कसं काम केलं पाहिजे याबाबत मार्गदर्शन केलं. या बैठकीदरम्यान नवनियुक्त पदाधिकारी यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. यात karjat शहराच्या पश्चिम शहर प्रमुखपदी श्री संजय मोहिते, शहर संपर्क प्रमुखपदी सुदेश देवघरे, उपशहर प्रमुखपदी प्रसाद ढेरवणकर, दहिवली विभाग प्रमुख राकेश शेट्टी, विभाग संघटकपदी कैलास पातेरे, विभाग संपर्क प्रमुखपदी मनोज जाधव, विभाग समन्वयकपदी सचिन चिखलकर, विभाग संघटकपदी अजय दिघे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी जिल्हाप्रमुख संतोष शेठ भोईर, तालुका संपर्क प्रमुख दिलीप ताम्हाणे, पंढरीनाथ पिंपरकर आणि karjat शहरातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.